नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण पुढील भाग पाहणार आहोत की मालिनीने ह्या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं आणि मालिनीला इथं खूपच मोठा धक्का बसलेला असतो. ती जीवा आणि काव्याला म्हणते, जीवा आणि काव्या, तुम्ही दोघांनीही घरातल्या सगळ्यांना अंधारात ठेवण्याचा एक खूप मोठा गुन्हा केलेला आहे. आणि दुसरीकडे सुनीता मालिनीला फोन करून सांगते, तुझी सून वागायला चांगली नाही, तिचा भूतकाळ काय आहे तो तिला माहीत असतं, तर ती तिला सांगत असते. तर मालिनी तिला म्हणते, तू माझ्या सुनेबद्दल नको नको ते चुकीचं सांगत आहेस. त्यावर सुनीता म्हणते, कोणाच्या नजरेत काय आहे ते मला लगेच कळतं. तर दुसरीकडे पार्थ जीवाला म्हणतो, काव्याची रात्रीपासून तब्येत डाऊन आहे, मला ऑफिसलाही जाता येणार नाही, पण जावं तर लागेल, असा पार्थ जीवाला म्हणत असतो. आणि म्हणतो, जीवा म्हणतो लगेच की मी काव्याला सोडून येऊ का? दुसरीकडे काव्या पार्थला सांगत असते की तुम्हाला गरज नाही आहे माझ्या पुढे मागे करण्याची, काहीही गरज नाही आहे असं ती सांगत असते. तोपर्यंत मालिनी हे सगळं बोलणं ऐकते आणि पार्थला म्हणत असते, प्लीज तुम्ही जा इथून. आणि हे सगळं बोलणं ऐकून मालिनी विचार करत असते. तर पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.